चला पटपट जॉईन व्हा. चला पटपट जॉईन व्हा. नमस्कार, पिंकी मराठी सुगरण या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सोलापुरी शेंगदाण्याच्या कुटाची आमटी. चला तर मग साहित्य पाहूया. कोथमीर घेतलेली आहे, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे कट करून, ताजी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, टोमॅटो घेतलेला आहे कट करून, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, खोबरं, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं आहे. चला जॉईन व्हा पटपट. चला जॉईन व्हा पटपट. आज आपण पाहणार आहोत सोलापुरी शेंगदाण्याच्या कुटाची आमटी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे.
चला जॉईन व्हा पटपट. कसे आहात सगळे? जेवण केलं का तुम्ही? तुम्ही कुठून पाहता रेसिपी? जिरे घेतलेले आहे 1 चमच. मोहरी घेतलेली आहे 1 चमचा, लहान चमचा. कांदा घेतलेला आहे. ताजी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. कांदा छान गोल्डन रंगावर परतून घ्यायचा आहे. आपण आज सोलापुरी शेंगा कुटाची आमटी पाहतोय. तुमच्याकडे कशी बनवतात मला कमेंट करून सांगा. अद्रक, खोबरं, लसूण यांचं वाटण घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर छान फोडणी करून घ्यायची आहे. ताई, तुम्ही रेसिपी कुठून पाहताय? तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का तेही मला सांगा. गॅसच्या बाजूला उन्हाचा प्रकाश आलेला आहे. आज आपण पाहतोय सोलापूरची शेंगदाण्याच्या कुटाची आमटी. तुमच्याकडे कशा प्रकारची बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. टोमॅटो घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे कट करून.
तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का? जर आपल्या घरामध्ये आमटीला काही नसेल तर अशा प्रकारे तुम्ही झटपट आमटी बनवू शकता. खूपच चविष्ट होते आमटी ही. एक मीडियम गॅसवर कांदा परतून घ्यायचा आहे गोल्डन रंगावर. यामध्ये हळद घेतलेली आहे एक लहान चमचा, धनिया पावडर घेतलेली आहे, जेवण केलं का तुम्ही? बेडगी मिरच पावडर घेतलेली आहे, घरगुती लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त खमंग फोडणी करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला पाणी गरम करायला ठेवते मी.
जेवण केलं का तुम्ही सर्वांनी? कसे आहात तुम्ही सगळे? मी तर मजेत आहे. हे असंच तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता, फक्त टोमॅटो घालायचं नाही यामध्ये. एक दोन दिवस त्या प्रवासासाठी तुम्ही हे नेऊ शकता. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कांदा टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी पण चालेल. चला पटपट जॉईन व्हा. मस्त खमंग सुगंध सुटलेला आहे. असंच 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. यामध्ये कोथमीर घेतलेली आहे. हे तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता, फक्त टोमॅटो घालायचं नाही यामध्ये. 1-2 दिवसाच्या प्रवासासाठी तुम्ही नेऊ शकता. यामध्ये एक ग्लास गरम पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला आणखीन पाणी हवं असेल तर घेऊ शकता.
आमटी आहे त्यामुळे पातळच करायची आहे. आपण या आमटीची उकळी काढून घेणार आहोत. तुम्ही शेंगदाण्याची आमटी कशी बनवता तेही मला कमेंट करून सांगा. ज्यावेळेस भाजीला घरामध्ये काय नसेल त्यावेळी तुम्ही अशी झटपट आमटी अशी बनवू शकता. एक 5 मिनिटं आपण ही आमटी उकळून घेणार आहोत. गॅस फास्ट केलेला आहे. कसे आहात सगळे? जेवण केलं का तुम्ही? लाईव्ह व्हिडिओ मी पहिल्यांदाच करते. किती छान आमटी झाली आहे तुम्ही पाहू शकता. गॅसच्या साईडला उन्हाचा प्रकाश येत आहे. एक 5 मिनिटं आपण ही आमटी उकळून घेणार आहोत. ज्यावेळेस घरामध्ये आमटीला भाजीला काय नसेल त्यावेळी तुम्ही ही झटपट आमटी बनवू शकता आणि खूप चविष्ट लागते आमटी ही. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तुम्ही खाऊ शकता. लाईव्ह व्हिडिओ मी पहिल्यांदा करत आहे. कसे वाटलं तेही मला कमेंट करून सांगा.
जेवण केलं का तुम्ही? कसे आहात सगळे? मी तर मजेत आहे. एक 5 मिनिटं आपण उकळून घेतलेली आहे. आमटी ही गरम आहे. जशी जशी आमटी ही थंड होईल तशी आणखीन ह्या आमटीला तरी येईल आणि दाटसरपणा पण येईल. आता आमटी गरम आहे ही. ही चपाती बरोबर तर खूपच छान लागते. ज्यावेळेस भाजीला घरामध्ये काय नसेल त्यावेळेस झटपट आमटी ही बनवू शकता तुम्ही. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ पाहता तेही मला कमेंट करून सांगा. आमटी आपली झालेली आहे, किती छान झाली आहे तुम्ही पाहू शकता. ही अजून गरम आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आमटी आपली झालेली आहे. एक 2 मिनिटानंतर थंड झाले की आमटीला कलरही येतो आणि दाटसरपणाही येतो. तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का? गॅसच्या बाजूला उन्हाचा प्रकाश येत आहे, खिडकी आहे साईडला, त्यामुळे एवढं व्यवस्थित दिसत नाही. व्यवस्थित दिसतंय का नाही तेही मला सांगा. आमटी थंड झाली की आणखीन ह्या आमटीला रंग येणार आहे.
आपण सर्विंग बाउलमध्ये आमटी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आमटी आपली किती छान झालेली आहे. ही सोलापूरची शेंगदाण्याच्या कुटाची आमटी आहे. तुमच्याकडे कशा प्रकारे बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्ही पाहू शकता किती छान आमटी झालेली आहे. गरम गरम चपातीसोबत तर खूपच छान लागते. तुम्ही एक चपातीऐवजी 2 चपात्या खाल. अजून गरम आहे ही, थंड झाल्यावर अजून ह्याला रंग येणार आहे. आपण कोथिंबीर टाकून गार्निश करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सोलापूरच्या शेंगदाण्याच्या कुटाची आमटी कशी झालेली आहे. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.